नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीत दर आहे 7455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7225 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 87 क्विंटल, जास्तीत दर आहे 7310 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7255 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 168 क्विंटल, जास्तीत दर आहे 7370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7240 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.